सर, मला सांगा, ही तयारी चालू आहे आता आणि स्पर्धे कसे कसे असणार आहेत आणि ह्या स्पर्धेमध्ये कुठले कुठले जे आपले मुलं आहेत आलेले आहेत इथं?
अ, प्रथम माझं प्राध्यापक भक्तराज जाधव. या शिवजयंतीच्या निमित्तानं या क्रीडा स्पर्धा दिनांक पंधरा दोन दोन हजार सव्वीस रोजी सकाळच्या सत्रात होणार आहे. तर स्पर्धेची तयारी अ, सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने या क्रीडा स्पर्धा होणार आहेत. अ, या स्पर्धा सत्तर वर्ष सत्तर किलो वजना गटाखाली होणार आहेत. अ, जवळजवळ या अ, क्रीडा स्पर्धा मॅट मॅटवर होणार आहेत आणि ह्या क्रीडा स्पर्धेसाठी प्रो कबड्डीचे नियम लागू आहेत त्याला. आणि जवळजवळ या स्पर्धेसाठी वीस वीस मंडळ, त्यात अक्कलकोट, अ, मंगळवेढा, सोलापूर, करमाळा आणि मोहोळ यातली टीम जवळजवळ वीस अ, संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत.
मला सांगा, स्पर्धेचं बक्षीस काय आहे आणि ह्याच्यात कशी निवड केली जाणार आहे?
या स्पर्धा अ, शिवजयंतीमुळे असल्यामुळे रोख रक्कम अ, नऊ हजार नऊशे नव्याण्णव प्रथम बक्षीस आहे आणि चषक आहे आणि दुसरं बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर दुसरं बक्षीस आणि चषक आहे. तिसरं बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न हा तिसरं बक्षीस उत्कृष्ट खेळाडू त्याच्यासाठी आहे. उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड यासाठी पण वैयक्तिक बक्षीस आहे बक्षीस आहेत आणि या स्पर्धा बाद पद्धतीने होणार आहेत.
हं.
हा.
बाद पद्धतीने म्हणजे कसं काय नेमकं?
अ, क्रीडा स्पर्धा हे अ, दोन प्रकारे असतात. एक अ, ब- बाद पद्धतीच्या स्पर्धा आणि साखळी पद्धतीच्या. अ, आपल्याला वेळ नसल्यामुळं या क्रीडा स्पर्धा खरं तर तीन तीन दिवस असतात. आपल्याला हे वन डे असल्यामुळे एका दिवसात आपण पूर्ण दिवसभर आणि अ, सायंकाळच्या आठ नऊ वाजेपर्यंत आपण या अ, क्रीडा स्पर्धा पार पडणार आहोत.
किती ह्या स्पर्धेमध्ये किती मुलं आहेत?
या क्रीडा स्पर्धेमध्ये जवळजवळ अ, वीस अ, दोनशे मुलं, दोनशे खेळाडू सहभागी होणार आहेत आणि वीस अ, संघ यात सहभागी होऊन जवळजवळ दोनशे विद्यार्थी किंवा संघ खेळाडू या या स्पर्धेमध्ये खेळतील.
प्रत्येक खेळाडूंना आणि प्रत्येक जे सत्तर गटातले जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना काय सांगाल?
अ, या क्रीडा या अ, युवक पोरांना एक प्रोत्साहन मिळेल, पुढच्या स्पर्धेची तयारी आणि चांगले खेळाडू घडावं आणि कबड्डीमध्ये कबड्डी खेळत असताना तन मन धन लावून आणि त्यांचे शारीरिक, मानसिक, बौद्धिक सगळं विकास या कबड्डी खेळामुळे होणार आहे.
धन्यवाद सर.
सगळे खेळ असायला पाहिजे. कबड्डी असणार आहे, खो खोचा बी अं, आहे ना, खो खो बी आहे, त्याच्यानंतर कुस्ती बी आहे. आपण आज चौथा दिवस आहे, तिकडे कुस्ती होणार आहे. आज आपण कबड्डीची घेतलेली आहे. आपण रोज संध्याकाळी इथं येऊन काय नियोजन आहे मध्यवर्तीचं सगळंच आपण माहिती घेणार आहोत, सगळं आपल्या सोलापूरकरांना दाखवणार आहोत. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.